हडपसर 15 नंबर या ठिकाणी धोकादायक खड्डे, ताई गंभीर जखमी. उल्हास भाऊ तुपे, शासननियुक्त 34 गावे स्वीकृत नगरसेवक शिवसेनेचा याचा आंदोलनाचा इशारा. हडपसर 15 नंबर तुळजाभवानी मंदिर गंगा पेट्रोल पंपासमोर रस्त्यामध्ये मोठे खोल व जीवघेणे खड्डे निर्माण झाले आहेत. या खड्ड्यांमुळे वाहतूक विस्कळीत होत असून नागरिकांच्या जीवितास सतत धोका निर्माण झाला आहे. याच दरम्यान बिचाऱ्या एका ताईच्या डोळ्याला गंभीर दुखापत झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही नालायक व बेफिकीर अधिकाऱ्यांनी गाढव बसून दिंड काढल्याप्रमाणे शांत बसणे निवडले आहे. सामान्य नागरिक जीव मुठीत धरून प्रवास करत आहेत. रोज कित्येक नागरिक अपघातामध्ये अपंग होत आहेत, तर काहींचे मृत्यूही होत आहे. तरीही प्रशासन दृष्टीआड करत असल्याने याची तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. या सर्व घटनांनी जबाबदार कोण? खड्डे बुजवण्याचे काम तातडीने हाती न घेतल्यास येत्या काळात नागरिकांच्या असंतोषाची ठिणगी भडकण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे. या निष्क्रियतेविरोधात शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा उल्हासभाऊ तुपे, शासननियुक्त नगरसेवक 34 गाव, पुणे जिल्हा प्रमुख शिवसेना यांनी दिला आहे. नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण करणाऱ्या अधिकाऱ्यांवर लगेच कारवाई व्हावी, तसेच रस्त्याची दुरुस्ती त्वरित करण्यात यावी अशी शिवसेनेची मागणी आहे. Maharashtra Police News 24 प्रतिनिधी, हडपसर.